मित्रो नमस्कार. आज सांगलीत काही एस टी कर्मचाऱ्यांच्या उपोषणाची कहाणी मी तुमच्यासमोर मांडली. हे उपोषण कशासाठी सुरू आहे, काय सा म्हणजे त्यातून काय साध्य होणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती तिथे बसूनच त्यांच्याशी जेव्हा गप्पा मारल्या आपण उपोषणकर्त्या कार्यकर्त्यांबरोबर, तेव्हा काही गोष्टी समजून आल्या किंवा काही गोष्टी डोक्यावरून गेल्या. ह्या सगळ्या ज्या कश्मकशमध्ये मी तिथे बसलो होतो त्या उपोषणाच्या मंडपामध्ये, तेव्हा एक लक्षात आलं की साधा पगार जो तीस दिवस काम केल्यानंतर जो पगार मिळतो, तो पगार मिळवण्यासाठी एस टी कर्मचारी आजपासून दोन अडीच वर्षापूर्वीही संघर्ष करत होता, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं. आणि आज सरकार बदलल्यानंतर लोकनाथाचं एकनाथाचं सरकार आल्यानंतरही जर हीच अवस्था असेल तर त्याला काय म्हणायचं हेच मला कळत नाही. आज जागोजागी प्रत्येक डेपोमध्ये असंतोष खदखदतोय कामगारांमध्ये. सातवा वेतन आयोग असो किंवा ते एस टी महामंडळाचं विलिनीक vilinikaran असो, या सगळ्या मुद्द्यांना डावलत हे सरकार पुढे चाललंय. आणि आता येऊ घातलेल्या निवडणुकांच्या तोंडावर काहीतरी मोठ्या सवलतींची घोषणा करून पुन्हा एकदा या कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर हे जे आमरण उपोषण जे सुरू आहे, जिथे आमचा एक एस टी कर्मचारी बांधव सतीश मेटकरी जो मागच्या एकतीस दिवसापासून बसला आहे उपोषणाला, ज्याची अवस्था बिकट आहे, तरी तो पोटतिडकीनं त्याचं म्हणणं मांडत होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्यासोबत आज आमचे अण्णा आहेत mohan chawre. मला त्यांच्याशी चर्चा करून या सगळ्या आंदोलनामागची जी भूमिका आहे ना का कर्मचाऱ्यांच्या मनातली, ती मला जाणून घ्यायची आणि त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे की अवास्तव आहे हे सगळं ठरवण्याचं शेवटी जे अधिकार आहेत ते सरकारचेच आहेत. आता सरकार ते कसं आपले अधिकार वापरून हे आंदोलन मोडून काढेल किंवा या आंदोलनाला यश मिळेल हे हा सगळा पुढचा प्रश्न आहे. पण तत्पूर्वी मी अण्णांना विचारू इच्छितो की अण्णा, हे सतीश मेटकरी जो आपला एक बंधू बसला आहे तिकडे, याच्या या एकतीस दिवसाच्या आंदोलनाचं फलित काय होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे सांगू इच्छितो की आपल्या आठ भाग यापूर्वी झालेले होते, ते एस टी कर्मचाऱ्यांनी एस टी कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद दिला आणि हे सगळं श्रेय तुमचं आहे.
हो, आपण ते मुलाखतीचे भाग केले.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवून आहात हेही नसे थोडके, कुणीतरी एक मसीहा तुमच्या रूपाने आम्हाला मिळाला, त्याबद्दल तुमच्या आणि तुमच्या सगळ्या टीमचे एस टी कर्मचाऱ्याच्या वतीने मी धन्यवाद मानतो. राहता राहिला प्रश्न मिटकरींच्या मागणीचा. मिटकरी माझा कर्मचारी बंधू आहे.
आणि संप काळापासून आमची जास्त जवळीक झाली. कोविड काळ आणि संप काळामध्ये आमची जास्त जवळीक झाली मिटकरीची माझी. मिटकरीने जी मागणी ठेवलेली आहे ती मी ज्या संघटनेचं काम करतो मनसेची, तुम्ही महाराष्ट्राने सगळ्यांनी बघितलं की साहेबांच्या बरोबर मी त्या संप काळामध्ये बोललेलो होतो, त्यावेळेस मी तेच माझी मागणी होती की राज्य सरकारी कर्मचाऱ्याला जे मिळतं तेच आम्हाला द्या, तुमचं हे विलिनीकरणाचं घोंगडं जेवर चालू ठेवायचं ठेवा, तीच मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. आता त्याचे एकतीस दिवस झाले तरी त्याच्यावर कुणी लक्ष द्यायला तयार नाही. स्वतः मला तर आश्चर्य वाटलं की स्वतः गोपीचंद पडळकर त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, अर्थात ते आमदार आहेत, त्यांना भरपूर काम आहेत, तरीसुद्धा त्यांचा सहकारी सरचिटणीस जर एकतीस दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बसलेला असेल तर त्यांचं नैतिक कर्तव्य बनतं की त्याचा जीव वाचवणं. कुणी असेल कुणी असेल उद्या मी जरी असतो तर त्याला हटवादीपणा सांगितलं, हटवादीपणा सोड, तुझं उपोषण मागं घे, भले चक्री उपोषण कर, साखळी उपोषण कर, थोडा दो दोन पावलं मागे परत बस, पण जीवाची बाजी लावून कुठलीही गोष्ट आता परवडणार नाही. त्याचं कारण असं आहे की संप त्या काळामध्ये कोविड आमचे एकशे अठ्ठावीस बांधव मेले हो, कुणाला काय पडले? साधा विधानसभेमध्ये सरकारने शोकप्रस्ताव सुद्धा आमचा मांडला नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही या महाराष्ट्राचे घटक नाही का? एक माजी आमदार मेलाय, एक माजी कुणी मेलं तर त्याचा तुम्ही शोक प्रस्ताव ठेवता अधिवेशन सुरू व्हायच्या आधी, आणि या महाराष्ट्राचा भाग असणारे एकशे चोवीस अठ्ठावीस कर्मचारी त्या संप काळामध्ये दुर्दैवाने मेले, त्याचा शोकप्रस्ताव सुद्धा सरकारने ठेवणं इतकी उदासीनता ही म्हणजे माझ्या मनाला वेदना आहेत. आता मी त्याला हर हर प्रकारे विनंती केलेली आहे की बाबा तुझा जीव अनमोल आहे, तू हे उपोषण मागं घे, अशी हा मी त्याच्या पाया पडलोय, त्या ताई बसलेल्या होत्या त्यांच्या पाया पडलोय का, तर माझ्या कर्मचाऱ्याचा जीव वाचला पाहिजे. पैसा आज आहे उद्या नाही, पण जीव हा एकदा गेल्यानंतर परत येत नाही. जीव हा अनमोल आहे, परमेश्वराने प्रत्येकाला जीवन दिलेलं आहे आणि त्या जीवनाचं यथायोग कुठं थांबायचं हे कळलं पाहिजे. आणि मी त्याला विनंती केलेली आहे की बाबा हटवादीपणा करू नको, आयोग काय आजचा उद्या मिळेल, पण तुझं जीवन तुझ्या कुटुंबासाठी असणारी तुझी महत्त्व हे जाणीव करून तू उपोषण तूर्त स्थगित करावं, अशी मी त्याला हात जोडून तुम्ही विनंती केली, माझ्याबरोबर मी विनंती केलेली आहे.
नाही, आता त्या मंडपातले जे इतर सहकारी होते तुमचे, त्यांच्याशी बोलतानाही जाणवलं की त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे, जे घरी ती दोन मुलं आहेत म्हण त्यांची किंवा त्यांची मिसेस आहे, यांची परिस्थिती फार वाईट आहे. म्हणजे भावनिकदृष्ट्या जर बघितलं तर ज्या ज्यांच्या घराचा कर्ता पुरुष असा प्राणांतिक उपोषणाला बसलेला असतो आणि त्या त्याचा तर हट्ट आहे की एकतर माझी बॉडी तरी जाईल, नाहीतर मला मी वेतन आयोग घेऊन जाईन किंवा त्याच्या ज्या मागण्या त्या मान्य करून. पण हे हे दोन्ही गोष्टी एकाच वेळेला शक्य होऊ शकत नाहीत ना. एकतर त्याला त्याच्या प्राणाची आहुती द्यावी लागेल आणि तो याच उद्देशाने बसलाय तिकडे उपोषणाला की ज्या पद्धतीनं देवाला किंवा आपल्या पुराण काळातल्या काही जे ज्यांना आपण दैत्य म्हणायचो, दैत्य राज वगैरे, अशा काही शक्ती आहेत ज्यांना बळी द्यावा लागतो, तो पशुबळी असतो, नरबळी असतो. तर आता असा एखादा बळी गेल्यानंतर हे सरकार प्रसन्न होणार आहे का, हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्याचं म्हणणं चुकीचं नाही आहे, तो त्याच्या त्याचं जे काही म्हणणं आहे तेही ते योग्यच आहे, त्याच्या भूमिकाही योग्य आहेत. पण जेव्हा आपण एक सामान्य माणूस म्हणून ज्या या गोष्टींकडे बघतो तेव्हा त्याच्या घरच्यांचाही विचार आपल्या मनात येतो. त्याच्याही मनात असेल, मिटकरी काही असा एवढा भावनाशून्य माणूस नाही की तो त्याच्या बायका पोरांवरती म्हणजे अगदी घरावर तुळशीपत्र ठेवून आलेला आहे. पण सरकार कधी जागं होणार? आणि मला एक गोष्ट सांगा की सरकार जागं व्हावं म्हणून आपण एवढा आकांड तांडव करतोय. तुम्ही मला म्हणालात की मसिया वगैरे, मसिया वगैरे नाही हो, मी एक माझाही बाप कुठेतरी नोकरी करायचा, त्याच्याही पगाराची जेव्हा वानवा व्हायची ते आम्हाला जे चटके लागलेले आहेत ना लहानाचं मोठं होताना, तेच आता मी बघतोय की माझ्या एस टी बांधवांच्या लहान मुलांचं काय होतंय, ते एस टी बांधव वाळलेल्या भाकऱ्या घेऊन सोबत चटणीबरोबर खात कुठे कुठे प्रवास करतात. हे सगळं बघितल्यानंतर त्यांच्या बाजूने बोलायला हवं, एवढंच एवढीच माझी भूमिका आहे. मसिया वगैरे बनायचं नाही आहे मला. फक्त आता हे जे काही चाललंय ते फिजिबल आहे का, म्हणजे हे होऊ शकतं का, ही मागणी कुठेतरी जाऊन मान्य होईल का?
नाही, सगळ्यात महत्त्वाचे त्याचे दोन भाग आहेत. जरा मला याचं उत्तर थोडंसं जास्त होईल पण तरी सुद्धा ते द्यावं लागेल. पहिला भाग जो आहे तो आमचं जे सगळं थकीत वेतन आहे, पगारातलं थकीत म्हणजे महागाई थकीत आहे, इन्क्रिमेंटचा दर थकीत आहे, एच आर ए थकीत आहे, हे सगळं थकीत पहिलं दिलं गेलं पाहिजे. तर काय असतं, कुठल्याही गोष्टीला जेव्हा तुम्ही मागचा बॅकलॉग क्लिअर करता तेव्हाच पुढं जाता येतं. तुम्ही मागचा बॅकलॉग तसाच ठेवलेला आहे आणि आता नव्याने आयोग द्यायचा म्हणलं तर हे माझ्या दृष्टीने सरकार, हे बघा, सरकारला काही शक्य, सरकारला काही शक्य. जरांगेंचं आंदोलन थांबवणं सरकारला शक्य, त्यांनी थांबवलं ना. एक वेळ अशी वाटत होती की मुंबई जाम होती का काय, पण शिंदेचं कसं हिरो होऊन गेले शिंदे, जरांगे जिंकले, शिंदेही जिंकले. त्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शिंदेंनी इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे असं माझं मत आहे. बघा, शिंदेंना स्वतःला प्रूव्ह करायचं या महाराष्ट्रामध्ये. शिंदेंना राष्ट्रवादी आणि भाजपपेक्षा त्या तोडीस तोड राहायचंय आणि ते प्रूव्ह करायचं असेल त्यांना छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीचं परसेप्शन जाणून घेऊन त्याच्यावर मात करावी लागेल, तर शिंदे एक नंबरला राहतील महाराष्ट्रात. मग त्यातलाच हा एक भाग आहे ना. आता आयोगाकडे येऊ आपण. एस टी महामंडळाच्या स्थापनेपासनं आज अखेरपर्यंत एस टी महामंडळामध्ये वेतन करार पद्धती लागू आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. तुम्हाला पण माहिती आहे, तुमचाही माझ्या एवढाच अभ्यास झालाय. आमचं स्वतःचं स्वायत्त महामंडळ आहे, त्याला संचालक बोर्ड आहे. त्या संचालक बोर्डामध्ये ठराव होऊन वेतन आयोग पद्धती पहिल्यांदा आम्हाला रद्द का करार पद्धती आम्हाला पहिल्यांदा रद्द करावी लागेल.
ती सरकारच्या मंत्रिमंडळापुढे जाऊन ते मंजूर करावं लागेल, ते परत महामंडळाकडे यावं लागेल, हा प्रवास सगळा घडावा लागेल त्या क्रियेचा. त्याच्यानंतर आयोग पद्धती लागू करत आहे याचा ठराव करावा लागेल, तो मंत्रिमंडळापुढे जावेल, तो मागे यावं, तेव्हा आयोग मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. हा भाग एक. दुसरा त्यातली ज्ञानबाची मेख अशी आहे की आम्हाला पाचवा वेतन आयोग मिळाला नाही, सहावा वेतन आयोग मिळाला नाही, डायरेक्ट आम्हाला सातवा वेतन आयोग कसा मागू शकतो आपण? मग जसं झोपडपट्टीवासियांची घरे पंच्याण्णव पासनं नियमित करा, दोन हजार पासनं नियमित करा, दोन हजार पाच पासून नियमित करा, त्या त्यावेळेला अध्यादेश निघाल तेव्हा ती पंच्याण्णव पासनं तोच विषय चाललाय इलेक्शनच्या धर्तीवर. तसं आम्हाला दोन हजार पाच सालापासनं धरत यावं लागेल, तेव्हा कुठं आज त्याची फलनिष्पत्ती होईल. आत्ता नुसता आयोग देऊन दोन हजार ते म्हणतील दिलाय तुम्हाला दोन पॉईंट सत्तावन्न बिंदू, नाहीतर रावते म्हणतच होते ना दोन पॉईंट सत्तावन्नचा बिंदू तुम्हाला दिलाय, आयोग तुम्हाला दिलाय. मग त्या दृष्टीने पावलं टाकत असताना आज जर त्या आयोगाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर हे दोन ठराव व्हावे लागतील, ते ठराव मंत्रिमंडळानं मंजूर करावे लागतील, ते सरकारकडं महामंडळाकडे यावे लागतील आणि मग आयोगाचा मार्ग मोकळा होईल. आणि दोन हजार पाच साल जिथं मी एक आहे, जिथं त्रुटी चालू झाली त्या दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस ह्याची मांडणी करावी लागेल. आणि त्यांनी सध्याचा जो पगार आहे तो महामंडळातल्या कर्मचाऱ्यांचा आत्ता मला समजा पन्नास हजार पगार आहे तर मला साधारण ऐंशी हजार पगार या सगळ्या सिस्टीम झाल्यानंतर होऊ शकतो. आणि तो द्यायची महामंडळाची तयारी नसेल तर सरकारने तेवढे पैसे महामंडळाला वर्ग करावेत, देता येऊ शकतो, पण त्याला सिस्टीमने गेलं तर देता येऊ शकतो. त्याला जोडून दुसरी एक विनंती अशी आहे, सगळ्या एकोणतीस तीस ज्या संघटना आहेत, तीस दिवस झाले सतीश मेटकरी इथं उपोषणाला बसलाय, तो काही स्वतःसाठी बसला नाही, तो टोटल एस टीच्या कर्मचाऱ्यांसाठी बसलाय. मग स्वतःच्या संघटनाचे जोडे बाजूला ठेवून मग ते संदीप शिंदे असतील, निर्भावणे असतील, बर्गे असतील, हिरेन रेडकर असतील किंवा अजून कुणी असेल, माझे हात जोडून सगळ्यांना विनंती, बाबांनो आपला एक कर्मचारी बसलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी येऊन त्याला भेटलं पाहिजे, त्याचं गाऱ्हाणं ऐकलं पाहिजे आणि त्याला उपोषणापासून परावृत्त केलं पाहिजे. हे आपलं सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे. तुम्हाला जे योग्य वाटत असेल तर या, त्याची गाठ घ्या आणि त्या उपोषणापासून त्याला परावृत्त करा किंवा त्याला पाठिंबा द्या. शेवट तुमची नैतिकता तुम्हाला काय सांगते याच्यावर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही संघटनात्मक जोडे बाजूला ठेवून सतीश मेटकरीची गाठ घेऊन त्याला विनंती करायला सगळ्यांनी आलं पाहिजे असं माझं मत आहे.
मित्रो, आम्ही सांगलीत येऊन सतीश मेटकरींना विनंती केली की हे जे काही तुम्ही जे आंदोलन आरंभलेलं आहे, आज एकतीसावा दिवस होता, त्यांची प्रकृती ढासळते, त्यांच्या किडनीवर परिणाम होण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना विनंती केली की हे आंदोलन एकतर तुम्ही थांबवा किंवा ते आंदोलन चक्री उपोषणाच्या मार्गाने चालू ठेवा, ज्याला साखळी उपोषणही म्हणतो आपण. अनेक एस टी कर्मचारी त्यांच्या युनियनमधले त्यांचे सहकारी तिथे उपस्थित आहेत, ज्यांनी तयारी दाखवली की पुढच्या एक दोन दिवसात साखळी उपोषण करण्याची ते करायला तेही तयार आहेत. म्हणजे एका अर्थानं कुठेतरी मेटकरींचं हे उपोषण थांबू शकतं, पण त्यामागे नेमक्या काय कुठल्या कुठल्या गोष्टी या पार्श्वभूमीवरती ज्ञानबाची मेख म्हणून दडलेल्या आहेत त्याही आपण जाणून घेतल्या. चावऱ्यांना नेहमीच आपल्याला या सगळ्या गोष्टींमागच्या ज्या कायदेशीर बाबी आहेत किंवा ज्या गोष्टी अभ्यासपूर्ण विचार केल्यानंतरच कुणाच्या लक्षात येऊ शकतात त्या गोष्टी उलगडून सांगत आलेल्या आहेत. आणि ह्या गोष्टी निव्वळ माझ्यापर्यंत राहाव्यात म्हणून मी गप्प बसत नाही. मी त्यांच्या मुलाखती यापूर्वी सादर केल्यात. त्यामागचा उद्देश हाच होता की त्या मुलाखती संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा सरकारमधल्या जबाबदार लोकांनी पाहाव्यात आणि त्यातून या अशा पेच प्रसंगांवर मात करावी, याचा हा जो तिढा आहे तो तिढा सोडवला जावा, हे प्रश्न सोडवले जावे आणि कामगारांना सरतेशेवटी माझ्या एस टी कामगारांना त्यांच्या हक्काचं जे काही आहे ते मिळायला हवं.
मी तुमच्यासोबत कायम आहे, पण जाता आता या सरकारला एक विनंती करायची मला की तुम्ही तलाट्याची भरती करताय, पोलिसांची भरती करताय, शिक्षकांची भरती करताय, आरोग्य खात्याची भरती करताय, अरे एस टीच्या भरतीचं काय तुम्हाला वावडं आहे का काय? रिटायर झाले कर्मचारी, संपकाळात कर्मचारी गेले आणि एस टीच्या महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करत असताना तुम्हाला मतं जर पाहिजे असतील तर येत्या दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर एस टीमध्ये कमीत कमी पन्नास हजार कर्मचाऱ्यांची शिंदेसाहेब भरती करा. तुम्ही परिवहन मंत्री आहात, लोकनेते आहात, लोकनाथाचा नाथ जगन्नाथ एकनाथ जी काय म्हणायचे ती म्हणा, पण त्यात कार्यशाळेची भरती करा. कार्यशाळेला अतिशय कर्मचारी कमी राहिलेले आहेत आणि कार्यशाळेच्या जीवावरच महामंडळ चालू आहे. चालक, वाहक, यांत्रिक या तीन घटकांची भरती पन्नास हजार लोकांची अतिशय मेगा भरती महाराष्ट्रात काढणं अत्यंत आवश्यक आहे. आदरणीय परिवहन मंत्री शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही स्वतः या प्रश्नात लक्ष घालावं, महामंडळाची भरती करावी आणि मेटकरींच्या प्रश्नाला न्याय द्यावा अशी मी हात जोडून विनंती करतो.
अण्णा, हा एकच प्रश्न नाही आहे म्हणजे भरतीचा, अजून दोन तीन महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, जे मुद्दे मी घेऊन पुढच्या व्हिडिओत येतोय आणि ते पाहून तरी किमान सरकारनं यावर काहीतरी विचार करावा. पुन्हा एकदा ही विनंती करतोय. समस्त लाखभर जे शहाण्णव हजार एस टी कर्मचारी आहेत आमचे, त्या सगळ्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं ही विनंती असं समजा आणि त्यावर जरूर काहीतरी उपाययोजना करा, त्याच्यावर पाऊल उचला, ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.